जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, राजकारण म्हटलं की टीकेंचा भडीमार, एकमेकावर कुरघोडी हे सतत आपल्याला आठवतं आणि असं होत असतं. पण महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये एक नवीनच पायंडा आणि नवीन उलथापालथ होताना दिसत आहे. सध्याच्या घडीला ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं जी शिष्टमंडळ परदेशामध्ये पाठवल्या गेली त्या शिष्टमंडळामध्ये शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांचाही समावेश आहे. आणि सुप्रिया सुळे परदेशात असताना मोदी मोदींवर कौतुकांचा वर्षाव करताना दिसत आहे. तर इंग्रजी वृत्तपत्राला मुलाखत देताना किंवा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यावेळेस महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी तोंड भरून महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केलाय. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात, शरद पवार एक अशी व्यक्ती आहे की जे हरलं तरीही आणि जिंकलं तरीही सतत काम करत असतात. त्यांच्यासारखा नेता होणे दुर्मिळ, कारण जे शरद पवारांचं सातत्य आहे ते हरूनही मनाला लावून घेत नाहीत किंवा जिंकलं तरीही उन्माद करीत नाहीत. या वाक्यातून त्यांनी शरद पवारांवर कौतुकाचा वर्षाव केलाय. हे कशासाठी, तर याची जर पार्श्वभूमी जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि या व्हिडिओला सबस्क्राईबचं बटन दाबून सबस्क्राईब करा. तेव्हा चला येऊया मूळ मुद्द्याकडे. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, नगर परिषदा, नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीच्या अनुषंगाने जी भाजपची चाचपणी चालू आहे, भा भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर येऊन गेले, पण त्यांना जे इच्छित होतं ते इच्छित साध्य झालं नाही. त्यांना काहीही करून राज ठाकरे यांना आपलेसे करायचं होतं, पण राज ठाकरेंनी त्यांना झिडकारलं. अशा वेळी देवेंद्र फडणवीसांवर वरून दबाव वाढतो आहे, काहीही करा पण पवारांशी जवळीक साधा. म्हणून त्यांनी इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवारांवर कौतुकाचा वर्षाव केला आहे आणि ते म्हणतात, शरद पवार हरले तरी थकत नाहीत किंवा जिंकले तरी उन्मादत नाहीत, ते सातत्य कामात त्यांचं सातत्य असतं आणि ते लगेच कामाला लागतात. अशा वेळी त्यांच्याच कन्या शरद पवारांच्या सुप्रिया सुळे ह्या मोदून मोदींचं कौतुक करतात. तेव्हा प्रकर्षानं असं जाणवते की राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची वेळ जवळ आलेली आहे आणि फडणवीसांना तेच करायचे. त्याचं कारण दुसरं असं आहे की एकनाथ शिंदे नेहमी तुरटक वागत आहेत, रुसत आहेत. शिंदे हे फडणवीसांना कधीही डोईजड आहेत, तर शिंदे कधी आपली बाजू सोडतील आणि दरकिनार होतील याची धास्ती खुद्द फडणवीसांना आहे, तशीच दिल्लीतल्या नेत्यांना सुद्धा आहे. आणि हे सगळं टाळायचं असेल तर राष्ट्रवादीचं विलिनीकरण किंवा शरद पवारांसारखा मोहरा जवळ घेणे कर्मप्राप्त आहे. त्यात एक कुट्टी अशी आहे, अजित पवारांना सुद्धा माहीत आहे की आपला पक्षाचा जो खटला आहे तो न्यायालयामध्ये आहे आणि त्याचं उद्या काय होईल, त्याचं भविष्य काय आहे याची चिंता खुद्द अजित पवारांना आहे. त्यासाठी अजित पवारांना सुद्धा शरद पवारांशी जवळीक असणं अगत्याचं वाटतंय. तसेच त्याचप्रमाणे शरद पवारांनी सांगून टाकलं की आमच्यातला एक गट सत्तेमध्ये जाण्यासाठी उतावीळ झालेला आहे, तेव्हा याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील. या कारणानं एक लक्षात येते की राष्ट्रवादीचं विलिनीकरण जसं शरद पवार आणि अजित पवारांसाठी महत्त्वाचं आहे, त्याही पेक्षा अधिक भाजपासाठी फलदायी आहे. कारण उद्या जर शिंदे दरकिनार झाले तर एकीकडे महाराष्ट्रामध्ये राज उद्धव यांची युती होऊ घातलेली आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्यांना शह देण्यासाठी म्हणून शरद पवारांसारखा मोहरा आपल्या गळाला लागणे अति आवश्यक आहे. फडणवीसांना दुसरी गोष्ट पुरती माहीत आहे, ज्या पवारांनी इंदिरा गांधींना सोडून नवा पक्ष स्थापन केला, त्यानंतर पुन्हा सोनियांना परदेशीचा मुद्दा काढून वेगळे झाले आणि निवडणुका झाल्याबरोबर पुन्हा काँग्रेससोबत सत्ता स्थापन केली.
असे अनेक कारनामे ज्या शरद पवारांनी केले. आणि शरद पवार कधीही जास्त बोलत नाही, एखादीच गोष्ट बोलतात. तेव्हा शरद पवार हे आपल्या बाजूने जर आले तर आपण मुंबईवर आपला झेंडा फडकवू शकू, ही गोष्ट देवेंद्र फडणवीसांना माहीत आहे. अशा वेळी एकनाथ शिंदेंना शह आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना उत्तर देण्यासाठी, यांच्या तोडीस तोड रणनीती आखण्यासाठी नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील अथवा देवेंद्र फडणवीस असतील, या सर्वांना शरद पवारांची गरज आहे. म्हणूनच आज देवेंद्र फडणवीस श शरद पवारांचं तोंड भरून कौतुक करत आहेत. त्यांना माहीत आहे, हे जर केलं तर दोन्ही राष्ट्रीमध्ये राष्ट्रवादीमध्ये जवळीक वाढेल, मग उद्या कोर्टाच्या निकालाचीही वेळ पडणार नाही आणि आपली स्वतःची खुर्चीसुद्धा अबाधित राहील. अन्यथा जर शरद पवार आणि अजित पवार यांचं विलिनीकरण नाही झालं, आपण पवारांचं कौतुक करून जवळ नाही घेतलं, तर कदाचित पवार ठाकरेच्या बाजूने झुकून ठाकरे उद्धव उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि शरद पवार जर एकत्र आले तर मात्र आपली स्वतःची खुर्चीसुद्धा डळमळू शकते, याची पुरती जाणीव देवेंद्र फडणवीसांना आहे. म्हणूनच कौतुकाच्या वाऱ्याची लाट ही महाराष्ट्रामध्ये धुमसताना दिसत आहे आणि त्यातूनच देवेंद्र फडणवीस शरद पवारासारख्या ज्येष्ठ व्यक्तीचं कौतुक करताना आज दिसत आहेत. नाही एरवी टीका करण्यामध्ये व्यस्त असणारे देवेंद्र फडणवीस कौतुक करतीलच कशाला? आणि या कौतुकाच्या पाठीमागे होणारं विलिनीकरण आणि त्या विलिनीकरणामुळे वर केंद्रात आणि राज्यात होणारा भाज भारतीय जनता पक्षाचा फायदा पाहूनच देवेंद्र फडणवीस कौतुक करतायत का, की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भीतीनं शरद पवारांना जवळ घेण्यासाठी ही कौतुकाची थाप असेल? मित्रांनो, तुम्हास काय वाटतं कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ सबस्क्राईब करा.